शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी अर्थात tait दोन हजार पंचवीस परीक्षा देऊन निकालाची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आतापर्यंत आपला टेटचा निकाल लागायला हवा होता, परंतु या ठिकाणी बी एड अपेअर मुलांना वगळून त्या ठिकाणी निकाल डिक्लेअर करण्याची प्रक्रिया चालू आहे. लवकरच आपल्या आठ ते दहा दिवसामध्ये टेटचा निकाल लागेल. मग मित्रांनो, आपल्या पुढे प्रश्न पडला असेल की tait निकालानंतर नेमकं पुढे काय, पवित्र पोर्टलवर कोण कोण Registration करू शकतो, हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया मित्रांनो. सुरुवातीला पाहूया tait निकालानंतर काय. बघा मित्रांनो, गेल्या आठ ते दहा दिवसानंतर आपला टेटचा निकाल लागणारच आहे. मग tait निकाल लागल्यानंतर आपली धावपळ उडायला नको, त्यासाठी आपण आत्ताच सर्व कागदपत्र, मग तुमचे बी ए असो, बारावी दहावी अथवा डी एड असो अथवा बी एड असो, सर्व सर्टिफिकेट, सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट आपण सर्वांनी तयार ठेवा. जर कधी तुम्ही कॅटेगरीमध्ये येत असाल तर आपलं क्रिमिलेअर अथवा कास्ट सर्टिफिकेट या ठिकाणी तयार ठेवा मित्रांनो. tait निकालानंतर पुढे काय करावं लागेल, तर tait निकालानंतर सगळे कागदपत्र तयार असल्यानंतर Maha teacher recruitment dot O R G या वेबसाईटवर जाऊन पवित्र पोर्टलवर आपल्याला या ठिकाणी Registration करावं लागतं मित्रांनो. मग पवित्र पोर्टलवर Registration करताना या ठिकाणी आपल्याला टेटचा जो सीट नंबर असतो तो सीट नंबर टाकून आपलं Registration प्रक्रिया सुरू होते. या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर अचूक टाका, पुढे भविष्यामध्ये पूर्ण भरती प्रक्रिया संपेपर्यंत तोच मोबाईल चालू असणे गरजेचं आहे मित्रांनो. त्याच्यावर ओ टी पी येत असतो, त्याच्यामुळे आपला मोबाईल नंबर अचूक टाकायचा. तसेच सर्व डॉक्युमेंट या ठिकाणी आपल्याला अपलोड करावे लागतात मित्रांनो. म्हणजेच पुढची प्रक्रिया आहे आपल्याला पवित्र पोर्टलवर Registration करावं लागतं. मग मित्रांनो, आता तुमच्यापुढे प्रश्न पडला असेल की पवित्र पोर्टलवर कोण कोण Registration करू शकतो, तर पवित्र पोर्टलवर ज्या ज्या मित्रांनी tait परीक्षा दिली ते सर्व आपले उमेदवार Registration करू शकतात मित्रांनो. तसेच आता समजा काही मित्र ॲपियर असताना त्यांनी tait परीक्षा दिली परंतु अद्याप निकाल लागला नाही, अशा मित्रांना सुद्धा पवित्र पोर्टलवर Registration करण्यासाठी अडचण येतात. तेव्हा तुम्ही डी एड किंवा बी एड उमेदवार असाल, एम एड उमेदवार असाल तर तुमचं त्या ठिकाणी डी एड आणि बी एड पास असणं गरजेचं आहे मित्रांनो, कारण त्या ठिकाणी तुम्हाला सर्व सर्टिफिकेट डॉक्युमेंट अपलोड करावे लागतात. त्या ठिकाणी आपले सर्व कागदपत्र आपल्याजवळ असणं गरजेचं आहे मित्रांनो. ही सर्वात महत्त्वाची बातमी, तेव्हा पुढच्या तयारीसाठी आत्ताच तयार राहा. धन्यवाद मित्रांनो.